नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भाजपनेच केला गडकरींचा गेम. गडकरींच्या विरोधात मोदी, शहा आणि फडणवीस एकत्र, या बड्या नेत्याचा गौप्यस्फोट. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान नुकतंच राज्यात लोकसभा निवडणुका पार पडल्या असून येत्या 4 जूनला लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होणार आहे. मात्र त्यापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी भाजप आणि नितीन गडकरी यांच्याबद्दल मोठा गौप्यस्फोट करत राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना संजय राऊत म्हणाले, महाराष्ट्र राज्यात भाजप पक्ष वाढवण्यासाठी ज्यांचा मोलाचा वाटा आहे असे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना या निवडणुकीत पराभव करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या तिघांनी एकत्रित येऊन मोठं षडयंत्र आखलं होतं. एवढंच नाही तर नितीन गडकरी यांचा पराभव निश्चित करण्यासाठी फडणवीस यांनी संपूर्ण रसद नागपूरमध्ये पुरवली होती, असा अतिशय धक्कादायक आणि खळबळजनक आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी फडणवीस यांच्यासह मोदी शहा यांच्यावरती केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून राऊतांच्या विरोधात संतापाचे राऊतांच्या विरोधात आता भाजप नेत्यांनी आक्रमक भूमिका घेण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान संजय राऊत यांनी भाजप नेत्यांवरती गंभीर आरोप करत यावेळी म्हटलं आहे की 4 जूननंतर भाजपात मोदी शहांना पाठिंबा राहणार नाही. गडकरी यांचा नागपुरात पराभव व्हावा यासाठी मोदी शहा फडणवीसांनी एकत्रित प्रयत्न केले. एवढंच नाही तर गडकरींचा पराभव होत नाही याची खात्री पटल्यानंतर फडणवीस हे नाईलाजाने नागपुरात प्रचारात उतरले. गडकरींच्या पराभवासाठी सर्व प्रकारची रसद फडणवीस यांनीच पुरवली. एवढंच नाही तर मोदींच्या हातात पुन्हा सत्ता आली तर ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना देखील घरी पाठवतील. त्यामुळे योगी को बचाना है तो मोदी को जाना है हा संदेश योगी समर्थकांनी फिरवला आहे. त्याचबरोबर उत्तर प्रदेशात भाजपला 30 जागांचा फटका त्यामुळे सहज पडेल आणि त्यामुळे त्याचाही परिणाम तुम्हाला येत्या 4 जूनला दिसेल असा दावा देखील संजय राऊत यांनी केला आहे.